शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त ठाकरे गटाच्या युवा सेनेतर्फे गरीब व गरजू नागरिकांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त ठाकरे गटाच्या युवा सेनेतर्फे सोलापुरातील श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरात गरीब व गरजू नागरिकांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. शहरात गेल्या काही दिवसांपासून वाढलेल्या थंडीचा विचार करून हा उपक्रम राबवण्यात आला. युवा सेनेचे शहर प्रमुख विठ्ठल वानकर यांच्या नेतृत्वाखाली हा सामाजिक उपक्रम पार पडला. यावेळी युवा सेनेचे जिल्हा समन्वयक सुमित साळुंके, शहर समन्वयक गुरुनाथ शिंदे, विभाग प्रमुख अण्णा जाधव, अमर गुंड, अर्जुन गायकवाड, सागर जाधव, राहुल अवताडे, विष्णू जगताप, राजू बुरबुरे, संतोष कोरे, संदीप काशीद, अरविंद गवळी, साई जाधव, अनिल शिंदे आदी उपस्थित होते. जवळपास या उपक्रमामध्ये शंभर गरजूंना ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमावेळी बोलताना युवा सेनेचे शहर प्रमुख विठ्ठल वानकर म्हणाले की बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसैनिकांना दिलेली शिकवण ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण आम्ही आजही जपतो. त्याच धर्तीवर हा सामाजिक उपक्रम आयोजित करण्यात आल्याचं सांगितलं.
वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा आज तेरावा स्मृतिदिन आहे. या स्मृतिदिनानिमित्त शहर युवा सेनेच्या वतीने आज आपल्या सोलापूर शहरातील सिद्धेश्वर मंदिरालगत असलेल्या अनेक निराधारांना आणि गरजूंना ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. निश्चितच सांगायला आम्हाला आनंद वाटतो, बाळासाहेबांनी कडवट शिवसैनिकांना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याची जी शिकवण आम्हाला दिलेली होती आणि या शिकवणीला अनुसरून आज आम्ही या ठिकाणी शहर युवा सेनेच्या वतीने.
यावेळी युवा सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.